राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 plus. Jat तालुक्यातील उमदी येथील जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस, तब्बल 2.5 कोटीची रोख रक्कम जप्त, 7 जण अटकेत. जत तालुक्यातील उमदी येथे जबरी चोरीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी उघडकीस आणला असून तब्बल 2.5 कोटीची रक्कम पोलिसांनी संशयिताकडून जप्त केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 7 जणांना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करण्यात यश मिळवले आहे. 15 एप्रिल रोजी फिर्यादी अनिल अशोक कोडक, राहणार उमदी, हे त्यांच्या चार चाकीतून जात असताना चार अनोळखी व्यक्तींनी त्यांची चार चाकीला दुसरी चारचाकी आडवी मारून काटे आणि रॉड आणि दगडाचा वापर करून मारहाण करून जखमी करून त्यांच्याजवळील रोख रक्कम, सोन्याची अंगठी, मोबाईल आणि चारचाकी जबरदस्तीने काढून घेतली होती. याबाबतचा जबरी चोरी हा गुन्हा उमदी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकातील नागेश खरात, अनिल कोयेकर, सागर टिंगरे, संदीप नलावडे यांनी तांत्रिक माहितीच्या विश्लेषण करून आणि खास बातमीदारामार्फत मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार या जबरी चोरी गुन्ह्यातील 3 संशयित हे कोत्याव बोबलाद या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व त्यांच्या पथकाने या तिघांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. रवी तुकाराम संधी, वयवर्षे 43, अजय तुकाराम संधी, वयवर्षे 35, दोघे राहणार उमदी आणि चेतन लक्ष्मण पवार, वयवर्षे 21, राहणार इंडी रोड, विजापूर, कर्नाटक या तिघांना ताब्यात घेतले. तर तिघांनी उमदी येथील फिर्यादी अनिल कोडक यांची गाडी अडवून जबरी चोरी केल्याची कबुली दिली. दरम्यान या गुन्ह्यातील आणखी काही संशयित चडचण रोड येथे थांबल्याची माहिती मिळाली. पोलिसांचे दुसरे पथक त्या ठिकाणी जाऊन आणखी 4 जणांना ताब्यात घेतले. लालसाब हजरत होनवाड, वयवर्षे 24, आदिलशाह राज अहमद अत्तार, वयवर्षे 27, साई सिद्धू जाधव, वयवर्षे 19, तिघेही राहणार उमदी, सुमित सिद्धाराम माने, वयवर्षे 19, राहणार कोकणी, उत्तर सोलापूर या सर्वांनीसुद्धा वरील जबरी चोरी केल्याचे कबूल केले. तर अधिक तपास केला असता त्यामधील सई जाधव हा फिर्यादी यांच्याकडे कामाला असल्याने व रक्कम घेऊन जात असल्याची माहिती साई जाधव याला होती. साई जाधव हा फिर्यादी यांच्या ड्रायव्हरचा मुलगा असून सदर चारचाकीमधून रक्कम घेऊन जात असल्याची माहिती साई जाधव यांनी संशयित अजय सनदी आणि बाकी संशयितांना दिली व पैसे चोरी करण्याबाबतची योजना आखली. सदरचा चोरीचा मुद्देमालाची चौकशी केली असता यामधील संशयित अजय संधी सध्या राहत असलेल्या कर्नाटकातील गोकुळ पार्क विजयपूर येथे त्याच्या घरी ठेवले असल्याची माहिती मिळाली. संशयित अजय सनदी यांच्या गोकुळ पार्क विजयपूर येथील घरात छापा टाकून घरातील बेडच्या आतमध्ये सदरची रक्कम पोलिसांना मिळून आली. तर यातील सुमित सिद्धाराम माने हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर पुणे शहर येथे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग उपविभाग सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पंकज पवार, उमदी पोलीस ठाण्याचे प्रभारी सपोनी संदीप कांबळे, सपोनी रुपाली बोबडे, उपनिरीक्षक बंधू साळवे, नागेश खरात, अनिल कोळेकर, महादेव नागणे, सागर टिंगरे, अमर नरे, सतीश माने, सागर लवटे, संदीप गुरव, दरिबा बंडगर, मच्छिंद्र बर्डे, आमसिद्ध खोत, संदीप नलावडे, उदय माई, सोमनाथ गुंडे मुलानी, शिवाजी शीत, गणेश शिंदे, संतोष माने, कपिल कायल, अगतराव मासाळ, सोमनाथ पोटभरे, इंद्रजित घोडे, कावेरी मोते म्हेत्रे, कॅप्टन गुंडेवाडे, अजय पाटील, विजय पाटणकर आणि सायबर पोलीस ठाणे यांनी केले आहे.